अमरावतीच्या राजकमल चौकामध्ये आमदार रवी राणा यांच्या विरोधात अमरावती शिवसेना शिंदे गटाचे निषेध आंदोलन. शिवसेनेचे नेते माजी खासदार आनंदराव अडसूळ यांची रवी राणा यांनी अपशब्द काढून प्रतिमा मलिन केल्याचा आरोप.
नकली हिंदुत्व दाखवल्या रवी राणाच्या बैलाने. जय भवानी, जय भवानी.
आमदार रवी राणा यांच्या पोस्टरला जोडे चपला मारत आंदोलन.
हिंदुहृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांचा, आनंदराव अडसूळ साहेब तुम आगे बढ़ो.
रवी राणा यांच्या विरोधात शिंदे गटाच्या जोरदार घोषणाबाजी. अमरावती जिल्ह्यात महायुतीत वादाची ठिणगी. अमरावतीत पुन्हा राणा अडसूळ वाद पेटण्याची शक्यता.
महायुतीच्या सीटवर नवनीतजी राणा या उभ्या झाल्या होत्या. बीजेपीचा जेवढा त्यांना सहभाग होता तेवढा शिवसेनेचाही त्यात मोलाचा वाटा होता. आज आमचे आनंदराव साहेब थांबल्यामुळे कुठेतरी नवनीतताई राणा यांना तिकीट मिळाली होती, परंतु त्यांच्या पराभवामुळे आणि त्यांच्या नेहमीच्या चुकीच्या वक्तव्यामुळे त्यांचा पराभव झाला असेल हे आपण निश्चितच इथे व्यक्त करतोय. आणि सोबतच त्यांनी जे काल वक्तव्य केलं आनंदराव साहेबांबद्दल हे अतिशय चुकीचं आहे. कमीत कमी त्या व्यक्तीने वयाची तरी मर्यादा ठेवायला हवी. आणि त्या व्यतिरिक्त जर आपण विचार करू, यांनी वारंवार अशाच प्रत्येक व्यक्तीवर अमरावतीतल्या भरपूरशा राजकारणी लोकांवर टीका केलेली आहे, त्यामुळे हा पराभवाचा त्यांना सामना करावा लागला आणि कुठेतरी या पराभवामुळे त्यांची मानसिक जी स्थिती आहे ती खराब झाली असं आपण बोलू शकतो. तर त्यामुळे आम्ही त्यांचा आज इथे जाहीर निषेध करतो.
या संदर्भात मुख्यमंत्र्यांशी काही अवगत करून दिलेलं आहे का याविषयी?
आम्ही मुख्यमंत्री साहेबांना भेटायला जाणार आहे या संदर्भात, कारण जेव्हा आनंदरावजी अडसूळ साहेब यांनी बॅकफूट घेतलं तेव्हाच नवनीताईंना तिकीट देण्यात आलेली होती, नाहीतर दावेदारी ही अडसूळ साहेबांची अमरावतीला होती आणि शिवसेना हा अमरावतीचा बालेकिल्ला आहे. तर त्यामुळे ही तिकीट आमची तरी इच्छा होती शिवसेनाच द्यायला हवी होती आणि कुठेतरी आनंदराव साहेबांचा आज विजय झाला असता तर ही शिवसेनेची तिकीट जर यावेळेस साहेबांना दिली असती.
त्यांना
लावलेला आहे. अडसूळ साहेबांनी आणि आमचे जे मुख्य नेते आहेत एकनाथजी शिंदे साहेब यांनी वारंवार आम्हाला फोन करून आणि अडसूळ साहेब असो, कॅप्टन अभिजितदादा अडसूळ साहेब असो, आम्ही सर्व महायुतीचे घटक आहोत. बोलत असताना रवी राणांजी त्यांनी तोंडाचा जर उपयोग जास्त केला नसता तर आज आपल्या जिल्ह्याचं जे नुकसान झालेलं आहे, आज आपल्या जिल्ह्याचे नवनीतजी राणा या कॅबिनेट मंत्री राहिल्या असत्या, पण अभिजित भाऊचे नेहमीच म्हणजे वारंवार आपल्याला पत्रकाराद्वारे किंवा अमरावती जिल्ह्यामध्ये वातावरण खराब करण्याकरता वारंवार चुकीचे उत्तर देत राहतात, चुकीचे मोठ्या मोठ्या निर्णयावर बोलत राहतात, म्हणून नवनीत राणांचा हा पराभव झालेला आहे. आमच्या कॅप्टन साहेबांनी आणि अडसूळ साहेबांनी, अभिजित दादांनी वारंवार आम्हाला मिटिंगा घेऊन प्रत्येक गावात सभा घेऊन नवनीत राणांना निवडून आणण्याकरता प्रयत्न केलेले आहेत. परंतु अभिजितदादांनी वर आणि अडसूळ साहेबांवर त्यांचे वैयक्तिक थोडे वाद असल्यामुळे की अडसूळ साहेबांनी नवनीत राणांची सीट पाडली असं रवीजी राणा काल वक्तव्य केलं. आम्ही त्यांचा निषेध करतो आणि महायुतीचे आपण घटक असल्यामुळे 5 वेळा राहिलेले आमचे आनंदराव खासदार आहेत, एवढ्या मोठ्या खासदारावर आपल्या आमदार महोदयांनी असे वक्तव्य करायला पाहिजे. मी कालच्या वक्तव्यांचा जरा निषेध करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.